नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन स्वतःचा मतदान कार्ड नंबर म्हणजेच epic number कसा शोधायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. राज्यभर निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, त्यामुळे आता मतदान करण्यासाठी सर्वांनी आपल्या मतदान कार्डची शोधाशोध सुरू केली असेल. काही जणांचं मतदान कार्ड हरवल्यामुळे त्यांना त्यांचा मतदान कार्ड नंबरच माहीत नाहीत आणि अशा सर्वांचे भरपूर सारे कमेंट्स आपल्याला मिळाले होते आणि त्याच आधारावर आपण हा व्हिडिओ बनवतोय. ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून फक्त पाच मिनिटांमध्ये मतदान कार्ड नंबर म्हणजेच epic number ऑनलाईन कसा शोधायचा, त्याचबरोबर आपल्या मतदानासंदर्भातल्या संपूर्ण माहिती ऑनलाईन कशी शोधायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमधून आपला ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे फाइंड epic number असं टाईप करा आणि सर्च करा. फाइंड epic number असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच लिंक आलेली दिसेल, इलेक्श Election Commission of India electoral search dot E C I dot G O V dot इनची voters service पोर्टलची ही पहिलीच लिंक आलेली दिसेल. या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मतदान कार्ड नंबर शोधण्याची जर वेबपेज असेल त्या वेबसाईटचं, त्या पेजवर डायरेक्ट आपण गेलेलो दिसेल. आता या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर डायरेक्ट जरी क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट डायरेक्ट ओपन झालेली दिसेल. आता आपल्याला आपला मतदान कार्ड नंबर शोधण्यासाठी इथे तीन ऑप्शन दिलेले आहेत. सर्वप्रथम सर्च बाय इपिक, त्यानंतर दुसरा सर्च बाय डिटेल्स, म्हणजे या डिटेल्समध्ये आपल्याला काय काय करायचं आहे तर खाली दिलेला फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम राज्य, त्यानंतर आपली भाषा, त्यानंतर आपलं पहिलं नाव, त्यानंतर आडनाव, आपल्या वडिलांचं नाव, आपला जन्म, एज आणि लिंग, जिल्हा आणि विधानसभा क्षेत्र अशी सर्व माहिती भरून हा कॅप्चा टाकून आपल्याला सर्च करायचा आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे मोबाईलद्वारे, म्हणजे आपल्या वोटर I डीला जर आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर हा तिसरा ऑप्शन तुम्ही निवडू शकता आणि सहजरित्या आपला जो आहे तो epic number शोधू शकता किंवा आपली संपूर्ण मतदानाची माहिती जी आहे ती शोधू शकता. तर आपण आता इथे काय करणार आहे तर थर्ड ऑप्शन जो आहे की मोबाईल सर्च बाय मोबाईल, या थर्ड ऑप्शनवर आपण क्लिक करणार आहे. थर्ड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सेम खाली एक फॉर्म आलेला दिसेल. सर्वप्रथम राज्य या रकान्यातून आपल्याला राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर त्याच्याच खाली भाषा का चयन करे, त्यामधून एक आपल्याला भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर मोबाईलमध्ये मोबाईल नंबर या रकान्यामध्ये आता आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे.
मोबाईल नंबरच्या रकान्यामध्ये मोबाईल नंबर आणि त्याच्याच खाली दिलेला कॅप्चा कोड हा एंटर कॅप्चा या रकान्यामध्ये टाका आणि त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवर आपण जो वर मोबाईल नंबर दिला आहे, जो I D का आपल्या वोटर I डीला जो लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी गेलेला दिसेल, तोच ओ टी पी बघून आपल्याला खाली टाकायचा आहे. आलेला ओ टी पी व्यवस्थित बघून टाकल्यानंतर फक्त खाली सर्च या बटनवर क्लिक करा. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर त्याच्या सर्च या बटनच्याच खाली आपल्याला एक टेबल आलेला दिसेल. याच्यामध्ये सर्वप्रथम सिरियल नंबर, आपला epic number म्हणजेच आपला मतदान I D card number आलेला दिसेल. त्यानंतर आपलं संपूर्ण नाव, आपलं वय, आपल्या रिलेटिव्हचं नाव, स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर आपला मतदारसंघ, आपला गाव आणि आपण कुठे मतदान करतो हे सुद्धा इथे पोलिंग स्टेशनचं माहिती आलेली आहे आणि त्यानंतर सिरियल नंबर आलेला आहे. त्याच्या शेवटी ॲक्शन या रकान्यामध्ये व्ह्यू डिटेल्स आहे. या व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करा. व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर व्यवस्थित एका पी डी एफच्या माध्यमातून आपल्याला आपलं संपूर्ण डिटेल इथे आलेली दिसेल. आणि हीच जर तुम्हाला प्रिंट हवी असेल, बघा ह्याच्यामध्ये सुद्धा तुमचं पहिलं नाव, आडनाव, नातेवाईकाचं नाव, तुमचं वय, त्यानंतर तुमचा epic number म्हणजेच matdan card number, राज्य, परत मतदारसंघ ही सर्व माहिती आलेली दिसेल. आणि हीच माहिती जर तुम्हाला आपल्याकडे प्रिंटच्या माध्यमातून ठेवायची असेल तर या टेबलच्याच खाली माहिती छापणे प्रिंट असं बटन आहे, ह्याच्यावर क्लिक करा. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही प्रिंट डाउनलोड होईल आणि ही तुम्ही अशा पद्धतीने ओपन करून ह्याची प्रिंटसुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीने आपण एका मिनिटामध्ये आपलं matdan card number मोबाईलच्या माध्यमातून एका मिनिटामध्ये शोधू शकतो. त्याचबरोबर आपल्या मतदानासंदर्भातल्या संपूर्ण डिटेल्ससुद्धा आपण एका मिनिटामध्ये मोबाईलच्या माध्यमातून शोधू शकतो. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.